नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तुम्हा सर्वांचे mission forest guard या युट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. थंबनेल पाहून इथं तुम्ही आलाय हे नक्कीच आहे आणि जे मला फॉलो करत आहे त्यांना तर माहितीच आहे की काहीतरी नवीन अपडेट आल्यानंतर मी व्हिडिओ बनवते, तर त्याच प्रकारे हा व्हिडिओ असणार आहे. तर ज्यांनी मी पहिल्यापासून सांगत होते की प्रत्येक पहिल्याच व्हिडिओ पासून मी सांगत आहे की बाळांना अभ्यास करा आणि ग्राउंड करा. ज्यांनी ही माझी गोष्ट ऐकली आहे त्यांना याचा फायदा नक्कीच होईल. आणि ज्यांनी जरी नाही ऐकली, ज्यांनी जर काही अशा कमेंट्स करून विचारणा करत होते मॅडम भरती कधी येणार, भरती कधी येणार, तर मी ते याआधीच मला क्लिअर केलं होतं की भरती कधी येईल हे मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण भरती आल्यानंतर किंवा भरती प्रक्रिया पार पडल्यानंतर किंवा भरती प्रक्रिया तुम्हाला भरती आल्यापासून तर वनरक्षक या पदापर्यंत येण्यासाठी कोणत्या अडचणी येतात किंवा काय करायला पाहिजे त्याबाबत मी मार्गदर्शन नक्कीच करेल. कारण मलाही वाटतं की तुम्ही वन विभागात यावं, वनाची सेवा करावी असं माझं मनापासून वाटते. तर त्याबाबतच एक आहे, तुम्ही सर्वजण सोशल मीडिया अपडेट आहात, माझ्यापेक्षा जास्त सोशल मीडिया तुम्ही वापरता. तर सांगायचं तात्पर्य इतकंच की तुम्हा सर्वांपर्यंत ही गोष्ट पोहोचली असेल की टेलिग्रामला सध्या एक पत्र फिरत आहे शासनाचं की वनरक्षक भरतीबद्दल अपडेट देण्याबद्दल एक बैठक घेण्यात येणार आहे. तर त्या पत्रानुसारच शासनाने जसा शब्द दिला होता आपल्याला, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब फडणवीस साहेब जे आहेत त्यांनी जसं सांगितलं होतं की 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण सरळ सेवा भरती येणाऱ्या ज्या वर्षामध्ये आहे तर ती पदं आपण भरली जाऊ. 150 दिवसाचा कार्यक्रम, तर त्यांनी दिलेला शब्द हा काटेकोर आणि तंतोतंतपणे पाळलेला आहे. तर शासन जसं आपल्या त्यांच्या शब्दाचा पाळत आहे तसंच तुम्ही तुमचे शब्द पाळा, तुम्ही छान अभ्यास करा, कारण भरती ही 100% येणारच आहे. तर त्याबद्दलच एक आढावा बैठक होती हे मी तुम्हाला सांगितले, यासाठी मी तुम्हाला त्यासाठी एक व्हिडिओ बनवला. तर ज्यांनी अभ्यास सुरुवात केली नाही अजून तर त्यांना माझी विनंती आहे की बाळांनो आत्ता तरी जागे व्हा आणि अभ्यास करा, कारण भरती 100% येणार आहे. तर यामध्ये अजून एक गोष्ट आहे की यामध्ये फक्त वनरक्षकची पद येते का नाही, जसं मागच्या वर्षी जी ऍड आली होती जशाच तशी तशीच ऍड बनवली जाणार आहे. त्यामध्ये जसं आहे पेसावाले आहे किंवा नॉन पेसावाले आहे, पेसावाल्यांची सुद्धा ऍड येणार आहे, पेसावाल्यांच्या सुद्धा रिक्त जागा त्यांनी पाठवलेल्या आहेत, त्या रिक्त जागा आणि त्याच्यानंतर नॉन पेसावाल्यांच्या सुद्धा जागा आहेत. त्याच्यानंतर त्यामध्ये वनपाल आहे, सर्वेक्षक आहे, सॉरी वनपाल नाही, वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल या 3 पदांच्या आपल्यासाठी ऍड येणार आहे. तर तुम्ही ज्या क्रायटेरियामध्ये जे बसता तुम्ही ते क्रायटेरियाचा तुम्ही नक्कीच अभ्यास करा आणि ग्राउंड नक्की करा, कारण मागच्या वर्षी जसा वेळ मिळाला होता तसा या वर्षी मिळेल असं नाहीये, कारण मागच्या वर्षी थोडासा प्रॉब्लेम झाला होता आमच्या भरतीच्या वेळी, तसंच ह्या वर्षीच होईल, ह्या वर्षी सुद्धा होईल असं काही नाहीये. कारण की कसं की प्रत्येक वेळी काही अडचणी येत राहतात की ह्या भरतीत येईल असं मनातून माळू नका, कारण भरती आल्यानंतर ही भरती प्रक्रिया जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत पूर्ण होते, म्हणजे तुमचे फॉर्म भरण्यापासून तो तुमच्या जॉईनिंग पर्यंत. कारण आत्ताचीच कालची परवाची एक न्यूज आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत त्यांनी सांगितलं की रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला 4 दिवसातच नियुक्ती आदेश दिला जाईल. मग तुम्ही पहा प्रोसेस किती फास्ट करण्यात आलेली आहे, कारण आता AI चा जमाना आहे, काय काय पॉसिबल नाहीये किंवा काय शक्य नाहीये. तर सर्वांना एक विनंती आहे, छान सर्वांनी अभ्यास करा. मला एकच अपडेट द्यायची होती की वनरक्षक भरती येणार आहे, त्याची तुम्हाला मी जागा सांगते, रिक्त जागा किती आहेत.
ज्या पत्र तुम्हाला फिरत असेल माझ्या टेलिग्राम चॅनलला मी टाकून देते ते एक पत्र, तर तुम्ही ते पहा. तर यामध्ये असं आहे की पेसा नॉन पेसाच्या पण जागा आहेत. तर एकूण जे वनरक्षकचे पद आहेत ते एकूण 608 पदांवर ही रिक्त जागा आहे. त्यात अजून पद ऍड होतील, तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ की मग तुम्ही परत कमेंट्स करा मॅडम जागा किती कमी आहे. जागा किती कमी यापेक्षा भरती येणार आहे हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. जो सतत अभ्यास करत आहे, ज्यांनी खंड पडू दिला नाही त्याला हे नक्कीच चान्स मिळणार आहे. तर त्यामध्ये पेसाच्या जागा आहेत त्या 263 आहेत आणि नॉन पेसा आहे ते 345 रिक्त जागा आहेत. त्यामध्ये सर्वेक्षक जागा 44 असणार आहेत आणि लेखापालच्या जागा 38 असणार आहेत. तर अशा प्रकारे भरती येईल. तर सर्वांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करा, जीव तोडून अभ्यास करा. आणि येणाऱ्या दिवसात आपण असे व्हिडिओ बनवू की सिलेबस काय आहे किंवा कट ऑफ किती लागले होते मागच्या वर्षी, कोणत्या जिल्ह्याचा किती कट ऑफ लागला होता, त्यावर तुम्हाला एक आधार मिळेल की कोणत्या जिल्ह्यात मी फॉर्म भरला पाहिजे. या प्रकारे तुम्हाला मदत मिळून जाईल. असे यासाठी मी त्याचे व्हिडिओ बनवेल. आणि कोणते पुस्तक वाचायचे, आता उद्यापासून आपण सिलेबस प्रमाणे व्हिडिओ बनवूयात आणि त्या सिलेबसला आधारे कोणतं पुस्तक यूज करायचं ते तुम्ही यूज करा आणि वनरक्षक व्हा आणि वनाची सेवा करायला नक्कीच माझ्या बरोबर या. कारण जशी आपल्याला जसं जगण्यासाठी गरज आहे तसं आपल्याला जगण्यासाठी वनाची खूप गरज आहे. तर त्याची आपण सेवा करूयात, त्याला वाढवूयात आणि समृद्ध असे आपल्या भारत देशासाठी एक छान आपण काय म्हणतो एक आयडियल बनवून ठेवूयात. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या शुभेच्छा तुमच्यासाठी पाठीमागे कायमच असतील. आणि जर तुम्हाला कोणत्या विषयी अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट्स करा, त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. सर्वांना अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. अजूनही परत एकदा सांगते की अभ्यास करा, अभ्यास करा आणि अभ्यासच करा आणि ग्राउंडची तयारी करा. आता थंडीचे दिवस आहेत तर ग्राउंड चांगल्या प्रकारे होतं, थंडी वाजते ठीक आहे, उठायचा कंटाळा येतो सकाळी, पण थोडंसं स्वतःला बदलायचा प्रयत्न करा. तुम्हाला थोडे दिवस करायचे, जास्त दिवस नाहीये, कारण शासन आपल्यासाठी इतकं करत आहे तर आपणही आपल्यासाठी थोडंफार केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून तुम्ही सकाळी लवकर उठा, अभ्यास करा, थोडंसं ग्राउंडची तयारी करा, नक्कीच तुम्हाला यशाची प्राप्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय.